दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आई, बहीण, पत्नी सर्व नाते हे नैसर्गिकरित्या मिळत असतात, हे नॅचरली असतात, पण मित्र हे बनवायला पाहिजे. मित्राला जातीचा संबंध नाही, मित्राला धर्माचा संबंध नाही, रक्ताचं नातं हे मित्रभावनातून तयार होतं. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. साधारणतः रोज एक माणूस आत्महत्या करते, त्याला मित्र नाही. खरं जर मैत्री असेल ना, जर खरा मित्र असला तर विशाल सारखा असं नाही आत्महत्या करत. खरं जर मित्र असा तुमचा जीवाभावाचा पाहिजे, मित्र दुःख वाटून घेते. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना कधी रात आली मधी, चालताना कधी रात आली मधी. मित्र म्हणजे काय? एका माणसाचं घर झालं, धान्य झालं, कपडे झाले, नातेवाईक आले, गाव आले, सगळे लोक आले, क्या हुआ, काय झालं, काय झालं, वाईट झालं, वाईट झालं. मित्र धावत आला, अबे बोला क्या हुआ? बोला सब जल गया, मैं बच गया. मित्र बोला अबे जला ही क्या फिर, मैं तेरा साथ देता हूँ, कुछ नहीं हुआ. चालताना कधी रात आली मधी, चालताना कधी रात आली मधी, मित्र येतो जवळ, मित्र येतो जवळ काजव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मैत्री चाटते गाय होऊन मना, मैत्री चाटते गाय होऊन मना, जातीला तू बिलग, जातीला तू बिलग वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आता इमानदारीने सांगा, मित्र कोणाकोणाला आहे? हात वर करा. आपण सगळे मित्र आहोत.
आहे, तुम्ही हात वर करा. अगदी बरोबर. ज्याला मित्र नाही ते माझी मैत्री करा. कधी मला हाक मारा, रात्री 12 वाजता, 1 वाजता हाक मारा, समाधान, माझं नाव समाधान आहे, समाधान नावाला कलंक लावणार नाही असा वागणारा व्यक्ती आहे मी. तर असू द्या. आता काय करा, माणूस जिवंत असला कोणी बघत नाही हो, हे त्यांचं एक केंद्र आहे. माणूस मेल्यानंतर इथं जातं. जर कोणाला घमंड असेल पैशाचा, रक्ताचा, तुमच्या संपत्तीचा, तर इथे येऊन बघा, राख कोणाची सारखी असते, वेगळी राख कोणाची असते का? सारखीच राख असते. हे मित्राचं नातं. आता एक काम करा, माणूस मेल्यानंतर काय म्हणतात? पूर्वेकडे डोकं करा, पश्चिमेकडे पाय करा, उत्तरेकडे डोकं करा, पाणी पाजा, बांधा, हे करा. खोटे हो, सगळं खोटं आहे. मेला गेलं, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत काळजी करा. एकमेकाला साथ द्या, खांद्यावर हात द्या. आता सगळ्यांनी एकमेकाच्या खांद्यावर हात टाका, टाका हात टाका. अहो मित्र आहे, अगदी वा वा, क्या बात आहे. टाका मित्र, अहो मित्र आपण, ओके, शाबास. जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.